नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आपण आज देऊळगाव साकरशा येथील प्रगतशील शेतकरी श्री मोहनभाऊ आमले यांच्या शेतात आलेलो असून या शेतामध्ये टरबूजची लागवड झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, या शेतामध्ये जेव्हा टरबूजची लागवड झाली त्याच्या अगोदर काय या शेतकऱ्यांनी केलं त्याबद्दल थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. त्यानंतर आपण सविस्तर टरबूजाविषयी आणि याच्यामध्ये सेकंड क्रॉप मिरचीविषयी आपण सविस्तर मार्गदर्शन करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपण जर नवीन असाल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्याला जर कुठची अडचण येत असेल टरबूज, खरबूज आणि मिरची या पिकाबद्दल तर आपण श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलच्या कमेंटमध्ये जाऊन माहिती विचारू शकता. तर शेतकरी बंधूंनो, मोहनभाऊ आमले यांनी जवळपास 9 तारखेला 9 नोव्हेंबरला लागवड केलेली आहे. त्याच्या अगोदर यांनी शेताची मशागत करून याचे 5 फुटावरती बेड पाडलेले आहेत. बेड पाडल्यानंतर याच्यावरती होल पाडण्यात आले आणि होल पाडल्यानंतर याच्यामध्ये या छिद्रामध्ये माती भरण्यात आली. माती भरल्यानंतर कोरड्यामध्येच बियाणं लागवड करण्यात आलं टरबूजाचं. तर टरबूजाच्या कुठले व्हरायटी यांनी घेतली तर टरबूजाच्या यांनी सागर बायोटेक या कंपनीच्या सागर किंग प्लस याचे 5 पॅकेट लावलेले आहेत आणि सागर किंग गोल्ड याचे 5 पॅकेट लावलेले आहेत आणि सागर कंपनीचं डॉन म्हणून एक व्हरायटी आहे याचे 3 पॅकेट लावलेले आहे. म्हणजे 13 पॅकेटची इथं लागवड झालेली आहे. जवळपास 2.25 एकर हे क्षेत्र येतं. तर या क्षेत्रामध्ये लागवड केली तेव्हा कोरड्यामध्ये जेव्हा या छिद्रामध्ये माती भरली मल्चिंगच्या त्यामध्ये त्यानंतर इथं कोरड्यामध्येच बियाणं लागवड करण्यात आलं, कोरड्या जागेमध्येच. आणि त्यानंतर पूर्ण लागवड झाल्यानंतर याच्यावरती जवळपास एक रात्रभर पाणी सोडण्यात आलं. त्यानंतर याचं पाणी पूर्णपणे बंद केलं आणि जवळपास आज 11 दिवस झाले. हे बघा, दोन दोन पानावरती रोप आलेलं आहे, दोन दोन पानावरती रोप आलेला आहे, दोन दोन पानावरती रोप आलेला आहे. ह्या पद्धतीनं या बंधूंनी इथं लागवड केली. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, याला आज इथं मिरचीचं बियाणं रोप आणलेलं आहे आणि हे लागवड इथं होत आहे. ती लागवड कशा पद्धतीने होत आहे त्याचंसुद्धा मी तुम्हाला इथं प्रात्यक्षिक दाखवत आहे. हां, आज आता इथं मिरचीची लागवड करण्यात आलेली आहे. ताई, तुमचं हे तुम्ही काय करत आहात इथं?
आम्ही मिरची लागवड करत आहोत. तलवार मिरचीचं रोप लावू राहिलं. मोहन आमल्याचं शेत आहे.
बर, आज सकाळीच रोप आलं ना आताच लावून राहिले आहे ना तुम्ही?
हो हो.
बरं, किती जणी आहेत इथं आता?
आम्ही चौघी जणी आहोत.
चौघी जणी आहे. हे बघा शेतकरी बंधूंनो, या इथं हे रोप लागवड करत आहेत.
लक्ष्म्या. हे बघा, इथं पहिले टरबूजाची लागवड झालेली आहे आणि टरबूज उगून आलं. त्यानंतर या ताईंनी असं हे रोप लागवड केली इथं. हां, बस या पद्धतीनं करा, जास्त काही त्याला हे दाबू नका. अशा अद्दर लावत चला आणि हलकीशी माती टाकत चला त्याच्यावरती, म्हणजे कसं होईल ते रोप चांगलं बी राहील. आणि थोडंसं छिद्र मोकळं करा, म्हणजे ते जे मल्चिंग आहे ना त्याला घासत राहते, त्या हिशोबाने असं मोकळं लावा. बस बस तसं लावा त्याला. हे बघा शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये दुबार पीक घेण्यात आलेलं आहे. एक पहिले टरबूज, त्यानंतर इथं मिरची तलवार आहे आणि दुसरी मिरचीची व्हेरायटी मैको कंपनीची नवतेज आहे. अशा दोन व्हेरायटी इथं लागवड करण्यात आली. जवळपास 2.25 एकर क्षेत्र आहे. हे बघा, मी तुम्हाला आता रोप दाखवतो मिरचीचं आलेली आहे. हे बघा, हे मिरचीचं रोप पूर्ण आलेलं आहे. याच्यामध्ये दोन व्हेरायटी आहे, तलवार आणि नवतेज, अशा दोन व्हेरायटीची पूर्ण <clears throat> या टरबूजामध्ये इथं लागवड होत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता याला आज इथं मिरची लागवड झाल्यानंतर याला आपण ब्ल्यू कॉपर आणि ह्युमिक त्याच्यासोबत क्लोरोपायरिफॉस असं याला पहिले आवळणी करणार आहोत. सुरुवातीची पहिली आवळणी, त्यानंतर इथं पाणी देणार आहोत याला, म्हणजे त्या आवळणीसोबतच इथं पाणी जाईल. त्यानंतर पुन्हा तिसऱ्या दिवसापासून याला 19-19चा डोस चालू होईल. प्रति एकराला 3 किलो या हिशोबाने 19-19 आपण इथं देणार आहोत. जवळपास 2.25 एकरा क्षेत्र आहे. या पद्धतीने हिची सध्या ट्रीटमेंट इथं सुरू आहे. तरी शेतकरी बंधूंनो, टरबूज या पिकाबद्दल, खरबूज या पिकाबद्दल, मिरची या पिकाबद्दल आपल्याला कुठलीही माहिती जर लागत असेल तर आपण श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला <clears throat> like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपण प्रश्न विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.